नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना मोठा धक्का बसलेला आहे. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंडखोरी केली आणि सुरत गुवाहाटी मार्गे सरकार स्थापन केलं. काही अपक्ष आमदार सुद्धा राजकीय फायद्यासाठी त्यांच्या सोबत गेले आणि त्यावेळेस एकनाथ शिंदेंनी त्यांना काही आश्वासनं दिली होती, परंतु आता ही आश्वासनं पूर्ण झाली नसल्यामुळे अपक्ष आमदार नाराज आहेत आणि शिंदेची साथ सोडण्याचीच आता एका आमदाराने तयारी दर्शवलेली आहे. एवढंच नव्हे तर शिंदेसोबत जाऊन सुद्धा काहीच मिळालं नाही असं ते म्हणालेले आहे. हे आमदार आहे भंडारा जिल्ह्यातील अपक्ष आमदार नरेंद्र भोंडेकर. एकनाथ शिंदेना साथ देणाऱ्यामध्ये ते पहिल्या क्रमांकाचे आमदार होते, पण आता एकनाथ शिंदेवरती तेच नाराज आहे. एकनाथ शिंदेंनी जे आश्वासन दिलं होतं ते मिळालं नाही. एवढंच नव्हे तर त्यांच्या मतदारसंघामध्ये भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी दावा केला आहे, त्यामुळे आपल्याला जागा मिळेल की नाही या बाबतीत निश्चितता नाहीये असं ते म्हणालेले आहे. आणि म्हणूनच दोन हजार एकोणावीस प्रमाणे परत अपक्ष लढण्याची मी तयारी करत आहे असं ते म्हणालेले आहे. पण एकनाथ शिंदेसोबत जाऊन काहीच मिळालं नाही, त्यांच्या वक्तव्यामुळे महायुतीला फटका बसण्याची शक्यता आहे. तसेच शिंदेसोबत जाऊन या आमदारांनी काय मिळवलं परत एकदा हे समोर येत आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.